नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक अतिशय गरजेचा आणि महत्त्वाचा शासन निर्णय पाहणार आहोत. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कांदा चाळ उभारणी प्रकल्प याबद्दल नवीन GR जारी झाला आहे. तर या GRमध्ये एकूण 3615 लाखांच्या प्रकल्पाला मुदतवाढ देण्यात आली आहे आणि योजनेत काही नवीन सुधारित मापदंड लागू केले गेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणते काम मंजूर झाले, किती अनुदान मिळणार, शेतकऱ्यांना यातून काय फायदा आणि हा GR लागू कुठून होतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राष्ट्रीय कृषी विकास योजना म्हणजेच RKVY अंतर्गत 2022-23 आणि 2023-24मध्ये कांदा चाळ उभारणी प्रकल्पासाठी एकूण 5100 लाख रुपयांची मंजुरी आधीच दिली गेली होती. परंतु या प्रकल्पातील न वापरलेली रक्कम म्हणजे 3615 लाख अद्याप खर्च व्हायची होती. त्यासाठीच 2025-26 या वर्षासाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर शासनाने आता ठरवले आहे की सन 2025-26मध्ये कांदा चाळ उभारणी प्रकल्प सुरू ठेवला जाईल. याकरिता 3615 लाख रुपयांचा खर्च मंजूर आहे. सुधारित मार्गदर्शक सूचनांनुसार कांदा चाळ उभारणीसाठी 4000 रुपये प्रति टन अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजेच पूर्वीच्या नियमांपेक्षा आता अनुदानाचा दर निश्चित व सुधारित करण्यात आला आहे. तर या प्रकल्पाचे फायदे काय होणार आहेत ते पाहूया. नंबर 1, शेतकऱ्यांना कांदा साठवण सुविधा उपलब्ध. नंबर 2, कांद्याचे उत्पादन योग्य प्रकारे राखून ठेवता येणार. नंबर 3, बाजारभाव घसरणीपासून बचाव. नंबर 4, नुकसान कमी, उत्पन्न वाढ. आणि नंबर 5, वैज्ञानिक पद्धतीने कांदा चाळ उभारणी. तर मित्रांनो, हा GR महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच सरकारी योजनांच्या महत्त्वाच्या GRच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.